शेवटच्या टप्प्यावरून थांबलाय ज्या पद्धतीनं सुरुवातीला भारतीय जनता पार्टीच्या मुलाखती सुरू झाल्या त्या मुलाखतीत त्यानंतर आमदार देवेंद्र कोटे यांनी स्वतःहून सांगितले की आमच्याकड बारा बाराशे लोकांनी मुलाखती दिलेल्या आहेत एवढ्या मोठ्या प्रमाणात लोकांनी मुलाखती दिल्या असताना सुद्धा त्यांना तुम्हाला माहिती आहे की कित्येक प्रभागामध्ये बाहेरून उमेदवार आणावे लागले त्याचे उदाहरण मला सांगायचे म्हणलं तर प्रभाग सात मध्ये पूर्वी नानाकडे हे राष्ट्रवादी काँग्रेस काम मध्ये काम करायचे चेतन नरोडेंना पाडण्याकरता चेतन नरोटे यांच्या सोबत असलेले सहकारी काँग्रेस पक्षात काम करणारे बाबा करगुळे जॉन बुलारे अजून विनोद भोसले यांना पक्षामधनं त्यांनी घेतलं पन्नास टक्के उमेदवार त्यांनी आदर पक्षात दिलेल्या गणेश वानकर असतील प्रभाग सहा मध्ये किसन जाधव असतील राष्ट्रवादीचे नेते म्हणून ने ने ते फिरायचे म्हणजे जिथे जिथे एखादा उमेदवार निवडून येण्याची क्षमता ठेवत आहे तर तिथे त्यांचा निष्ठावंत कार्यकर्ता बाजूला ठेवला आणि त्यांनी सांगायचं की आमच्याकडे बाराशे मुलाखती झाल्या बाराशे मुलाखती झाल्यानंतर सुद्धा भारतीय जनता पार्टीची लिस्ट बघितली तर त्याच्यामध्ये पन्नास टक्के या देवेंद्र कोटेंनी आदर पक्षातल्या लोकांना दिलेले त्याच्यावर कहर झाला प्रभाग क्रमांक वीस मध्ये एम आय एम मधनं जे गेल्या वेळेस कॅन्डिडेट लढला अशा कॅन्डिडेटला त्यांना उमेदवारी द्यावी लागली गोष्ट कडाडून ला विरोध अशा पद्धतीने बोलायचं आणि बहुसंख्य मुस्लिम आहेत आणि तिथे तू कॅन्डिडेट चालत आहे या गोष्टी लक्षात आल्यानंतर एम आय एम च्या कॅन्डिडेटला उमेदवारी द्यायची ही दुतुपी भूमिका निष्ठावंतांना तर आवडलीच नाही पण तुम्हाला सगळ्याला माहित आहे की या उमेदवारांनी यांच्या हयातीमध्ये कधीच नरेंद्र मोदी साहेबांना नाना काळेंनी जर बटन दाबलं असेल तर नक्की भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी त्यांचं काम करा उभ्या आयुष्यात देवेंद्रजींचं काम जर नाना काळींनी किंवा या लोकांनी एकदा जरी केलं असेल तर पण मी तुम्हाला माहित आहे आम्ही युतीमध्ये असल्यापासून नरेंद्र मोदी साहेबांचंही आम्ही काम केलं एकनाथजी शिंदे साहेबांचं युतीत विधानसभेला काम केलं देवेंद्रजींचं पण काम केलं म्हणजे ज्यांनी आयुष्यभर पार्ट्यांना शिव्या दिल्या भाजपला शिव्या घातल्या भाजपचं काम करणाऱ्या कार्यकर्त्याला त्रास दिला त्यांना कित्येक ठिकाणी मारहाण केली दमदाटी केली अशाला बक्षिसी म्हणून देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे हा विषय राहिला त्यांच्या पक्षातला पण खास करून त्यांनी ज्या पद्धतीनं प्रभाग सात मध्ये मराठा समाजाचं नेतृत्व असलेलं संतोष भाऊ पवार तुम्हाला माहित आहे आज राष्ट्रवादी काँग्रेसचा नेता म्हणून ते शहरभर फिरतात मी शिवसेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून शहरभर काम करतो आज प्रभाग सातचा जरी मी उमेदवार असलो तर तुम्हाला माहित आहे शिवसेना म्हणून मी पूर्ण जिल्हा प्रमुख या नात्यांना शहरामध्ये काम करत आहे हे चेतन नरोडे असतील हे धनगर समाजातनं येणारं नेतृत्व आहे ह्या चेतन नरोडेंना आनंददा चंदन शिवे हे दलित समाजातनं येणारं नेतृत्व आहे हे नेतृत्व बाहेर आलं नाही पाहिजे या नेतृत्वाला दाबून टाकायचं हे कोटे परिवार कायम करत आलेलं आहे ह्याचे उदाहरण आपण बघितलेलं तात्यासाहेब कदाचित काय लोकांना न्याय तर देत होते पण देवेंद्र ज्या पद्धतीनं ही सगळी मंडळी संपवण्याच्या दृष्टिकोनातनं म्हणजे मराठा समाजाचं नेतृत्व संपून टाकायचं धनगर समाजाचं नेतृत्व संपून टाकायचं दलित समाजात या भागातला नेता राहिला नाही पाहिजे कोण जे कुणी असतील ते त्यांच्या घरी पाणी भरत असेल तर त्याला नेता म्हणून फिरता येईल आणि नेता कुणालाही तिथं काम करण्याची संधी देणार नाही इतक्या क्रूर भावनेतनं यांनी इथे राजकारण करण्याचा प्रयत्न याआधी केला तुम्हाला माहित आहे या भागात सगळ्या तालमीचं राजकारण तालमीचं राजकारण करत असताना एकदा दोन हजार सात ला बाराला राजाभाऊ खराडेंना पत्रा तालमीला वापरलं दोन हजार सतराला मंगलवाडा तालीम आम्हाला सगळ्याला कोटेंनी वापरलं देवेंद्र वापरलं आणि आता पुन्हा एकदा नानाकाळींना वापरून पुन्हा माझ्याशी त्रास देण्याचं काम सुरू आहे म्हणजे जर नानाकाळींना त्रास द्या दे, आज निवडून आणायचं असेल तर मागच्या इलेक्शन मध्ये सतराला तरी कुणाला पाडलंय नाना गाळींना पाडण्यामध्ये देवेंद्रचाच हात आहे बरोबर ना आमच्यावर होते त्यांनी मग आता कुठून तुम्हाला समाजावर जाणून बुजून समाजाची मोठी संस्था साहेबांची जी शिवाजी प्रशाला शाळा आहे त्या शाळेला सुद्धा देवेंद्रजींकड प्रशासक लावण्याकरता जंग जंग प्रचार म्हणजे समाजातला माणूस समाजात ठेवायचा नाही समाजातल्या व्यक्तीला मोठं तर होऊ द्यायचंच नाही पण ज्या काही संस्था आहेत त्याही त्याच्यावर प्रशासक बसून समाजाच्या संस्था गिळून कृत करण्याचं काम देवेंद्र कोठे करण्याचा प्रयत्न करत आणि आता त्यांना राजकारणासाठी जी ला मंडळी लागते त्या मंडळींना हाताशी धरायचं त्यांना लागणाऱ्या लोकांना ताकद देण्याचा प्रयत्न करायचा आणि त्यांना नकोश झालेल्या माणसाला पूर्ण पूर्ण संपून टाकायचं अशा पद्धतीचं राजकारण चालू आहे माझ्या पक्षात परवाच काही मंडळींनी प्रभाग सात मधल्या प्रवेश केला प्रवेश केला तीन दिवस ते माझ्यासोबत फिरले माझ्यावर रॅलीत होते माझ्यावर फिरले लोकशाहीत इलेक्शन झाला तर त्यांना कुणी अडवायला नाही पाहिजे होत पण दुसऱ्या दिवशी पोलिसांनी त्यांना घेऊन गेले तिथं दिवसभर बसवलं काही कारवाई केली नाही कारवाई नाही केली परत दुसऱ्या दिवशी सांगितलं वाजता येऊन बसायचं त्या पोराचा प्रवेश करून काल रॅलीमध्ये त्यांना फिरवण्याचं झालं समाजाचं सांगायचं तर काल तुम्ही बघितले असेल त्यांच्या रॅलीमध्ये एकीकड बाराबंदी घालून ते शिवसेना पक्षाला विरोध करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचा प्रचार उमेदवारांबरोबर बाराबंदी घालून फिरले बाराबंदी कधी घालतो आपण हो। सिद्धरामेश्वरच्या यात्रेत त्यासाठी खूप महत्वाची पवित्रता ते घालून त्यांना कुणाला खुश करायचं होतं लिंगायत समाजाला खुश करायचं होतं लिंगायत समाजाचं नेतृत्व उत्तर मधलं संपवण्यासाठी रात रात्रभर रात षडयंतर करत बसणारी तुम्ही मंडळी लिंगायत समाजाला तुम्ही काय बाराबंदी घालून खुश होणार आहे जो समाज इथल्या सगळी व्यवस्था चालू शकते एवढी शक्ती असलेला समाज आहे आणि त्याला तुम्ही काही वेळ समजता कळत नाही लोकांना उत्तरचं नेतृत्व संपण्यासाठी तुम्ही काय काय गोष्टी करताय उत्तर म्हणजे तुम्हाला मध्ये यायचंय मध्य सोडून पुढच्या वर्षी म्हणून तुम्ही आज काय काय गोष्टींवर प्लॅनिंग करताय ते सगळ्या समाजाला सगळ्या गोष्टी कळलेल्या मुस्लिम समाजाला तुम्ही ज्या पद्धतीनं एकीकड न बोलायचं आणि रात्रीतनं जाऊन त्यांच्या पुढाऱ्यांच्या पाया पडायचं त्यांना सांगायचं की ते ठीक आहे मी काय गोष्टीसाठी केलंय तुमच्या उमेदवारांना रात्रभर रात पाठवायचं की जावा तुम्ही कॉम्प्रोमाइज करा तुमच्यासाठी वैयक्तिक मत मागा आणि जाहीर समोर कॅमेरा समोर मुस्लिम समाजाचा दोष करायचा ही भूमिका दु, दु, सगळ्यांच्या लक्षात आलेली शेवटच्या दिवशी मला हेच लोकांना लक्षात आणून द्यायचं आहे की आपण आता कुणाच्या पाठीमाग राहणार बघा की आपल्याला कशा पद्धतीनं वेगवेगळ्या समाजाचे नेतृत्व तर संपवण्याचं काम चालूच आहे पण आपल्या सगळ्यांना माणसात माणूस नाही ठेवणार या भूमिकेतनं त्यांनी काम सुरू केलेलं आहे काल तर कहर झाला सगळ इतका मोठा कहर पालकमंत्री महोदय आणि देवेंद्र कोटे रात्री दोन वाजेपर्यंत दोन वाजेपर्यंत सगळ्या लोकांना बसलेल्या लोकांना दहा वाजता पोलिस काठ्या मारून पाठवत होते आणि रात्री दोन वाजता पालकमंत्री स्वतः प्रभाग क्रमांक पाच सहा सात पंधरा ह्याची फिल्डिंग लावण्याकरता काय काम करत होते सगळीकडे कर, एकीकडे पोलिसांना सोबत घेऊन कॅनव्यातनं चुकीच्या पद्धतीचं काम सुरू होत रात्रभर पैसे वाटण्याच्या मध्ये मला वाईट वाटतंय की ज्या लोकांनी सोलापूर सांभाळलं पाहिजे पालकमंत्री या नात्याने त्यांना कॅनव्यात घेऊन जाऊन लोकांना पैसे द्यायची वेळ आली ही परिस्थिती आहे कार्यकर्ता सापडत नाही कुणी घ्यायला तयार नाही अशी परिस्थिती असताना या देवेंद्र कोटेंनी त्यांना दिशाभूल करून या चारी प्रभागामध्ये रात्री कित्येक वाजेपर्यंत बसवलेला आहे ह्याच्या मी तुम्हाला फोटो सहित ते रात्री कुठं बसले होते काय काय करत होते दाखवू शकतो त्याच कारण आहे की खुल्या त्या गोष्टी बघा पालकमंत्री टपरीवर बसून दोन्ही प्रभागाची फिल्डिंग लावत बसले होते एकीकडे पब्लिकला दहा वाजता फिरायचं नाही म्हणून सांगता आणि स्वतः कॅनवा घेऊन या यंत्रणेचा अशा पद्धतीचा गैरवापर करत बसणार हे बघा वेलकम पान शॉप वर आपल्या जिल्ह्याचा पालकमंत्री साहेब मंत्री महोदय साहेब आपण कधीतरी सोलापूरला यायला पाहिजे सोलापूरचं पालक तत्व घ्यायला पाहिजे पण तुम्ही आठ दिवस ठाम बसून देवेंद्र कोटेच्या नादी लागून तुम्हाला टपरीवर त्यांनी आणून बसवलंय या देवेंद्र कोटेंनी ही वस्तुस्थिती हे किती सोलापूरकरांना ही गोष्ट पटणारी आहे की रात्री पालकमंत्री महोदय स्वतः बसून अशा गोष्टी करत असतील तर इलेक्शन कुठे जाणार आहे मला माहित आहे मी आज ज्या पद्धतीची बाईट देतोय ज्या पद्धतीचं वक्तव्य करतोय या गोष्टीमुळे नक्की मला त्रास होणार मला जेलमध्ये सुद्धा घालतील माझ्यावर खोट्या केसेस कराव्यात यासाठी कित्येक लोकांना सांगितलं जातं की तू फक्त एक वेळीत लिहून जा की भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला सांगितलं जाते की अमोल शिंदेने तुला दम दिलाय मी अजून तुमच्या सगळ्यांसमोर आव्हान करतो मी इलेक्शन लोकशाही पद्धतीनं बिगर पैशाने लढणार आहे मला मतं द्यायचे असतील तर प्रेमाने कामाने द्या मी कधीही कुणाला दमदाटी करणार नाही मला मी कुणालाही शक्ती प्रदर्शन करून माझी ताकद दाखवून मला इलेक्शन जिंकायचं नाही लढायचंही नाही मला माहित आहे पाच वर्ष जी काही कामं केली ती उड्या डोळ्यांनी सोलापूरकरांनी बघितले त्यासाठी ते मला मतं देतील नाही द्यायचे असतील तर नाही देतील पण मी सांगतो की पालकमंत्री महोदय काल देवेंद्र कोटे कित्येक लोकांना पालकमंत्र्यांना सांगतो देवेंद्र की या माणसाला अमोल शिंदे दम दिला पण तेच पोरग सांगाल मंत्री महोदय नाही मला त्यांनी कधीच फोन नाही लावला कधी बोललो नाही असं असताना सुद्धा माझ्यावर एक ओळीची देऊन मला उद्या यंत्रणेनं बाहेर काढण्याचं मोठं षडयंत्र रचलेलं आहे मीच नाही तर माझ्या कार्यकर्त्यांचंही मनोबल कसलं पाहिजे म्हणून उद्या कित्येक पोरांना सकाळी लिस्ट काढून दिले निराळ वस्तीतनं कुणाला घेऊन जायचं अभिमान स्त्रीतनं कुणाला घेऊन जायचं असं माझ्याच प्रभागात घडलं असं नाही गेल्या आठ दिवसात तुम्ही बघितलं असेल कित्येक लोकांना तडीपारीच्या नोटीस आलेत आणि कोर्टाने सांगितले की त्यांना तुम्हाला तडीपार करता येणार नाही त्यांना मतदानला दिलं पाहिजे काही कारण नाही मी जर एक कार्यकर्त्याचं उदाहरण देतो दोन हजार नऊ ला गुन्हा दाखल झालाय शेवटचा त्याचा दोन हजार नऊ नंतर एकही गुन्हा नाही आहे त्या पोराला दिवसभर बसवलंय आणि रात्री सांगितलं आणि एकशे ची नोटीस देऊन त्याला पाठवलं जर दोन हजार नऊ चा गुन्हेगार छोट्या केस मधला आत्ता तुम्ही त्याला एकशे ची नोटीस देत असाल तर यंत्रणा काय काम करावं लागेल मग असं जर इलेक्शन घ्यायचं आहे तर मी मागं पण सांगितलंय तुम्ही यादी घ्या आणि डिक्लेअर करून टाका ना प्रभाग क्रमांक नऊ मध्ये काय झाडलं प्रभाग क्रमांक नऊ मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार डायरेक्ट भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारला पाठिंबा देतो कसं होऊ शकत काय त्याला दोनच गोष्टी केल्या असतील त्याला एकतर दहशत दिली असेल किंवा लक्ष्मी दर्शन केलं असेल लक्ष्मी दर्शन झाल्याशिवाय किंवा दहशती या दोन्ही शिवाय उमेदवार उमेदवारी भरलेला फिरत फिरत असताना तुमचा भाजपचा शेला घालून फिरा लागला ह्याच्यात काय घ्यायचं प्रत्येक ठिकाणी हे चालू आहे मी प्रभाग साथचं साथ जरी उदाहरण देत असलो तर ही गोष्ट सगळीकडे चालू आहे सोलापुरात आम्ही बोलणारी माणसं आहे समोर येऊन आम्हाला काय त्रास झाला तरी आम्ही समोर येऊन हिमतीने बोलण्याची प्रयत्न करतो पण मला माहित आहे बीडी घरकुल पासून ते सोलापूरच्या शेवट टोक्यापर्यंतचा माणूस कॅमेरा समोर येऊन बोलणार नाही त्याला होत असलेला त्रास सांगणार नाही त्या सगळ्यांच्या व्यथा मी सांगण्यासाठी हा त्रास मला एकट्याला नाही कित्येक उमेदवारांच्या भावाला नेलाय कित्येक उमेदवारांच्या पै पाहुण्या न आमच्या रॅलीत काम केला फिरला की सकाळी पोलीस दुपारी दिवसभर मग असं जर इलेक्शन होणार असेल तर आपल्याला कसं उद्याची यंत्रणा करायची मला एक हे आहे की उद्या जर मला विनाकारण अटक झाली तर तुम्ही पत्रकार बांधवांना विनंती आहे की माझ्या घरच्यांना घेऊन आपलं इलेक्शन करा कारण मला माहित आहे की उद्या काय करणार आहेत उद्या सकाळी करतील मी जर जाहीर सांगितले पोरांना साधी पॉम्प्लेट पो सुद्धा खिशात घेऊन फिरू नका कारण तुमच्याच पॉम्प्लेट मध्ये आमच्याच पोरांना पकडून सांगतील की तुमचे पैसे सापडले चला तुम्ही पैसे कोण वाटा लागले कोण दहशतीच्या वातावरणात इलेक्शन करावय सगळ्याला पूर्ण लक्षात आलंय पण मी म्हणत होतो की काही लोक समोर येऊन बोलतील काही लोकांना असं वाटेल की या सगळ्यांसमोर पण मला नाही लच झाला आता मी ह्यांना घाबरलेलं नाही पण मला खर चित्र लोकांसमोर आलं पाहिजे या मानसिकतेतनं मी सगळी गोष्ट तुमच्या समोर आणतोय बाकी मला एवढं सांगायचं की लोकशाही पद्धतीनं सोलापूरचं इलेक्शन व्हायला पाहिजे होतं अपेक्षित आहे ज्या पद्धतीनं सांगोल्यात शाजी बापूंना त्रास दिला त्याच पद्धतीनं सोलापुरात अमोल बापूला त्रास देण्याची यंत्रणा चालू आहे मी फोटो दाखवले तुम्हाला ते झाले नाही नाही मी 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 बघितलंय मी स्वतः बघितलेला आहे मी ऐका पत्रकार होते पोलिसांना आम्हाला तुम्ही तेच सांगलो ना पत्रकार जरी असले किंवा काही नाही मला हरकतच नाही त्यात म्हणण्याचा उद्देश माझं म्हणण्याचा उद्देश आहे की चार लोक एका जागी बसले तर तुम्ही काट्या मारून रातभर हलवताय चार लोक बसले तर दोन पेक्षा चार माणसं एकत्र आले तर तुम्ही काट्या मारून हकलताय चौका चौकाने आमच्या माणसाला एकत्र येऊ देत नाही आणि तुमची पूर्ण यंत्रणा देवेंद्र कोटे रातभर फिरते सगळ्या बोळाबोळानी पालकमंत्री महोदय म्हणले होते ना कालच की देवेंद्र कोटेला आशावर लढायची काय लेवलच्या माणसाबरोबर त्याची काय लेवल आहे अमोल शिंदेला चांगलं माहित आहे माझ्या जोडीत तो पहिला मोठा झालाय एक वर्षाचा आमदार आहे एमआयएम बरोबर इलेक्शन लढलंय म्हणून तेवढी मतं पडलेत जरा बी फोगायची गरज नाही ज्या दिवशी शिवसेना बॅलेट पेपरवर असेल ना एम आय एम वरचे धनुष्यबाण आणि कमळ त्यावेळेस पब्लिक कुणाला चॉईस करेल ना ते तुम्हाला सगळ्यांना माहित आहे तुम्ही फुगीर पद्धतीने राहू नका की एमआयएम बरोबर इलेक्शन लोकांनी स्वीकारलं एमआयएम नको म्हणून तुम्हाला टाकलेली मतं म्हणजे काय तुमची मतं नाहीत याच इलेक्शन मध्ये चॅलेंज आहे माझं मध्य मध्ये शिवसेना पक्षाचे किती उमेदवार निवडून येतील हे तुम्ही जाहीर सांगतो तुम्ही काळजी ना मधल्या मत उमेदवारांची करावं हो। तुमच्या मतदारसंघात किती लोक निवडून येणार आहेत तुमची सासू नाही पाडली ना तर नावाचा अमोल शिंदे नाही एवढं जाहीर सांगतो मतदारसंघात पाठतो एवढं मी सांगतो लक्ष इथं द्या मी वारंवार आमच्या नेत्यांच्या कानावर घालण्याचा प्रयत्न केला पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आमचे शिंदे साहेब कालच त्यांनी बाईट पाठवली सोलापूरला ते किती बिझी आहेत ते त्यांना व्याप किती आहे तरी त्यांनी योगेश कदम साहेबांच्या माध्यमात यंत्रणेला सांगितलं होतं की आमच्या लोकांना हॅरेसमेंट तरी करू नका बाकी राहू द्या पण सत्ता येते सत्ता जात असते काही खाती तुमच्याकडे असतील काही लोकांना पालकमंत्री पद तुमच्याकडे आहे या सगळ्या गोष्टीमुळे यंत्रणा वापरण्याचं काम चालू आहे आमच्या लोकांच्याही लक्षात घातलेलं आहे कदाचित आज न उद्या या गोष्टींचं हे सुद्धा होईल पण त्यांना फक्त वेळ मारून नाही त्यांना कुठलीही गोष्ट करायची नाही मी सांगतो ना मला काय जेलमध्ये किती दिवस घालू शकतात कुणालाही जेलमध्ये घालणार नाहीत पोरांना मी विनंती करतो कुणी घाबरू नका कुठल्याही सोलापूर शहरातल्या माणसाला जेलमध्ये पोलिस ठेवू शकत नाहीत कारण गुन्हाच केला नाही तर कशाच जेलमध्ये घालणार आहेत तुम्हाला फक्त घेऊन चाललेत आणि दिवसभर बसवणार आणि तुमची यंत्रणा तोडणार एवढंच चाललंय चेतन मेंबरच्या वाड्यात किती लोकांना नेलंय पूर्व भागातल्या कित्येक लोकांना नेलंय या सगळ्यांना न्यायचं बसवायचं आणि त्याच्यानंतर संध्याकाळी सोडायचं इलेक्शन जिंकण्यासाठी उद्याचा दिवस आजचा दिवस यंत्रणा तोडण्यासाठी ही गोष्ट पण कायदा काय कुणाच्या घरातला नाही या कायद्यात जी तरतूद आहे त्याच तरतुदीने ठेवावं लागेल आपल्याला पण आम्हाला एकच म्हणायचं की भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला देवेंद्र कोट्यांच्या चमच्यांना वेगळा कायदा आणि आम्हा सर्व लोकांना वेगळा कायदा का मी पोलीस कमिशनर यम राजकुमार कलेक्टर साहेबांना महापालिका आयुक्तांना विनंती करतो साहेब तुम्ही कितीही केला तर प्रशासकीय मोठे अधिकारी आहेत तुमच्यावर खूप मोठी शहराची जबाबदारी आपण शहरातल्या लोकांना ट्रान्सपरंट पद्धतीचं इलेक्शन लोकांना द्यावं याकरता तुम्ही प्रयत्न करावा अशी माझी विनंती कारण तुम्ही सगळ्यांनी काय व्हावं लागलंय हे दोन तीन माणसं असे वागतायत आमदार एवढा हस्तक्षेप करताय म्हणून बदनाम होण्याचं काम व्हायला लागलंय पोलीस खात्याचं बदनाम होत आहे महापालिका आयुक्त बदनाम होत आहेत कलेक्टर यंत्रणा निवडणूक आयोग यंत्रणा त्यांची चुकी नाही आहे कदाचित त्यांच्या मनातही नसेल या अशा गोष्टी पण त्यांना या सगळ्या गोष्टीत प्रेशर घालून या सगळ्या गोष्टी करायला लावत आहेत समोर कोण येत आहे पब्लिक समोर कोण चाललंय सर्वसामान्य माणसासमोर कोण चाललंय तर या यंत्रणा चालल्यात आणि आपण बसायचं एवढ्या वाईट पद्धतीने तुम्ही राहता बघा दहा वाजता पालकमंत्री दहा वाजता नाही टी शर्ट घालून तिथं बसले होते त्याचे फोटो मी तुम्हाला दाखवले कशा पद्धतीने ते घेऊन बसले होते ते का बसले होते सगळ्याला माहित आहे कारण आमच्या सगळ्या पोरांना पांगवायचं आमच्या पोलांना पळवायचं चंदन शिवे हा दलित चळवळीतला कार्यकर्ता आहे हा पडला पाहिजे याकरता पाच नंबरची बिल्डिंग लावली आहे अमोल शिंदे सात नंबरचा सा उमेदवार आहे मराठा समाजाचं नेतृत्व आहे झरंगेंसाठी स्वतःच्या ऑफिसचा बॅनर काढलेला आहे पक्षाच्या पदाचा राजीनामा देणारा आहे मी स्वतः तुम्हाला माहित आहे मराठा समाजाच्या आंदोलनामध्ये स्वतः सांगितलं होतं की जोपर्यंत समाजाचा आरक्षणाचा विषय होणार नाही तोपर्यंत हे सगळ्या समाजाचे नेतृत्व संपवायचे म्हणून या सगळ्या गोष्टी चालू आहेत चेतन नरोडे धनगर समाजातला त्याला संपवायचा आहे अशा जे काही पी सी असतील यांनी त्याग केलाय समाजासाठी या लोकांनी रक्त सांडले वेळ प्रसंगी लोकांसाठी उतरले पण ह्यांना त्यांच्या घरनं कारभार चालवण्याच्या दृष्टिकोनातनं हे सगळ्या गोष्टी करतायत तुम्हाला माहित आहे त्यांची पूर्वीपासूनची स्टाईल आहे महापालिका न चालवायची नाही आहे त्यांना महापालिका त्यांना घरात बसून बालाई सरोवर मधनं चालवायची आहे हॉटेल मधनं चालवायची आहे त्यांच्या ऑफिस मधनं चालवायची आहे महापालिका ही सभागृहात चालली पाहिजे सोलापूरकरांचा आवाज हा सभागृहात उठला पाहिजे पण अशी नाही आहे परिस्थिती म्हणून तर त्यांचे बगल बच्चे निवडून आणण्याकरता सोडायचं आणि लढणारी माणसं जी आहेत त्या लढणाऱ्या माणसांना उद्या महापालिकेत आवाज म्हणून नाही पाहिजे जी उजूर करणारी माणसं घेऊन जायची महापालिकेत आणि अशी माणसं मग काय बी झालं सभागृहात दादा काय करू साहेब काय करू हे विचारून मग सभागृहात बोलणारी माणसं तयार करायची माझं एकच म्हणणं आहे की ज्या ज्या प्रभागात लढणारी कार्यकर्ते कुठल्याही पक्षात असू द्या मी शिवसेनेचं म्हणत नाही आता आता अशी परिस्थिती झाली की भाजप वगळता सगळीकड जे जे पोरं लढतायत मनापासून कष्ट काढतायत रस्त्यावर उतरून भांडण्याची भूमिका ठेवताय त्या सगळ्यांना तुम्ही चॉईस चांगला उमेदवार करून निवडून आणि देण्याची जबाबदारी तुम आता तुमची सोलापूरकरांची आता अशा दडपशाहीला जर आपण आता जर ताकद म्हणजे घाबरलो तर येणारा काळ आपल्याला सोलापूरकर माफ करणार नाहीत म्हणून सोलापूरकरांना विनंती की आपण आता उमेदवार चॉईस करताना या काही गोष्टी प्रामुख्यानं बघितल्या पाहिजे पत्रकार बांधवांनाही माझी विनंती की जे आहे ते तुम्ही दाखवा जे जळत आहे लोकांच्या भावना आहेत त्या दाखवा मला माहित आहे इलेक्शन प्रक्रियेत काय गोष्टी होत असतात पण या सगळ्या गोष्टीत शेवट तुम्ही लोकशाहीचा स्तंभ त्या लोकशाही जिवंत ठेवण्याचं काम तुमच्याकडे आहे अहो आम्हाला एक दिवस जेलमध्ये घातलं कार्यकर्त्यांना आज घातलं ही पद्धत बदलून जाईल उद्या हे पालकमंत्री बघा आज आहेत उद्या जातील आमदारांनी हाय नाही पुढच्या इलेक्शनला काय करायचं नगरपालिकेत हेच घडलं त्याचा परिणाम त्यांना आलाय ज्या पद्धतीने दडपशाही करून नगरपालिकेत इलेक्शन झालं त्याचा परिणाम त्यांनी भोगलाय तरी सुद्धा ते अजून बी महापालिकेत असं करतायत येणाऱ्या काळात तर मला वाटतं जिल्हा परिषद पण डिक्लेअर झाली या सगळ्या गोष्टीत यंत्रणेचा वापर करून आम्हाला अडचणीत आणण्याचा प्रयत्न चालला मी आज निकालाच्या आधी सोलापूरकरांना भाजप वगळता सगळ्याच पक्षाच्या उमेदवारांना शिवसेना पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आमची युती आहे आमच्या उमेदवारांना निवडून द्या जास्त संख्येनं आम्हाला सत्ताच द्या असं सांगतोय कारण एकीकडे एकनाथजी शिंदे साहेब असतील अजितदादा असतील यांचं नेतृत्व खमकाय हे नेतृत्वच नाही आम्ही पूर्ण सत्ताच मागतोय सोलापूरकरांना लोकांच्या डोळ्यात पाणी आहे पण नळाला पाणी नाही काय मिळालं गेली नऊ वर्ष झालं या आमदारांचा वाद बघण्या सोडून आणि आता ते तर लई छोटा विषय होता हा तिसरा आमदार येऊन तर पाक परिस्थितीच बदलून टाकली हे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे ज्या पद्धतीनं गेल्या आठ दिवसात माझ्यासोबत फिरणाऱ्या पोरांना पोलीस स्टेशनला बोलवलं जातंय आहे त्यांच्यावर एकशे सात जुन्या कुठल्या तरी केसेस काढून त्यांच्यावर त्रास दिला जात आहे मला माहित आहे की माझी यंत्रणा खिळखिळी करण्याकरता कुठला तर छोटा मोठा गुन्हा दाखल करण्याचा कुणाला तर सांगतील तुम्हाला पत्रकारांना कळाच्या आत ते मला अटक पण करून आत नेऊन ठेवतील आणि मला माहित आहे दुसऱ्या संध्याकाळी मला सोडून पण देतील मलाच नाही तर माझ्यासारख्या पन्नास एक कार्यकर्त्यावर असं होणार आहे आणि माझ्याच प्रभागात हे घडल असं नाही मी सोलापूरातल्या सर्वच उमेदवारांना जे जे इलेक्शनच्या रिंगणात आहेत त्या सगळ्यांना विनंती करतो कुठेही तुम्ही दहशत करू जाऊ नका आपल्या बरोबर कुणी नाही या यंत्रणा नाही या तुमची एक चूक तुम्हाला पूर्ण इलेक्शन प्रक्रियेतनं बाहेर काढून टाकेल अशा पद्धतीचं षड्यंत्र लागलेलं ला आहे आणि हे सगळं डोळ्या समोर आहे की असं षड्यंत्र नाही अशी परिस्थिती आहे म्हणजे मी परभाग सात तर सोडा हो सगळ्या एकशे दोन जागेवर लढणाऱ्या प्रत्येक उमेदवारांना हे महिला उमेदवारांना सोडणार नाही ज्या महिला उमेदवार अतिशय चांगल्या पद्धतीने लढणार आहेत त्यांना सोडणार नाही हे बाकी त्यांचं सोडा आहे पैसे वाटपणाचा दहशत करण्याचा बडीमार चालू आहे मी आता सोलापूरकरांना विनंती करतो की यांच्या थोड्याफार देणाऱ्या पैशावर न जाता आपण सोलापूरचा विकास डोळ्यासमोर ठेवून आपण मतदान करावं एवढीच विनंती